नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. आत्तापर्यंत सुरुवातीपासूनच भाजपा पक्ष वाढीने काम करणारी व्यक्ती तसेच जिल्ह्यात जोमाने केलेली पक्षाची बांधणी याकरिता पृथ्वीराज देशमुख यांनी जोरदार काम केले. त्यामुळेच पृथ्वीराज देशमुख बाबाच भाजपाकडून लोकसभेसाठी उमेदवार असतील अशी संपूर्ण जिल्ह्यात चर्चा आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष म्हणून संपूर्ण जिल्ह्यात भाजप पक्ष वाढवण्यासाठी देशमुखांनी खूप कष्ट घेतलं. यात पक्षाचे सभासदही वाढवले तर भाजपा पक्षाचे सर्वच कार्यक्रम मोठ्या पद्धतीने साजरेही केले. तर खासदार संजय पाटील यांना मतदारसंघावर जेवढी पाहिजे तेवढी पकड त्यांना ठेवता आली नाही. उलट त्यांच्या उमेदवारीबाबत आता साशंकता व्यक्त केली जाते. सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांचे अध्यक्षपद मिळाल्यापासून त्यांनी केलेल्या कामांची जोरदार बॅटिंग आता लोकसभेच्या उमेदवारीसाठी उपयोगी पडेल याचाच विचार करून माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांना आता उमेदवारी देतील अशीच चर्चा संपूर्ण जिल्ह्यात सुरू आहे. पृथ्वीराज देशमुख यांनी केलेल्या कामाची पोचपावती देशमुखांना आता मिळणार आणि एवढ्या दिवसाचा वनवास संपणार तसेच बाबाच खासदार होणार अशी सर्व जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, seven star news.